गुरूंची आज्ञा, मी नाही जेवणार आज. दिवसभर उपाशी राहिला. दुपारच्या वेळेला जनार्दन पंतांच्या बरोबर नदीच्या किनारी येऊन बसला. जनार्दन पंतांनी सांगितलं, नाथा आता डोळे मिटून इथे बस. आणि बरं का नाथा, एकच काम करायचं, मी ज्याला नमस्कार करीन ना त्याला नमस्कार करायचा. तुला देवाला भेटायचंय की नाही? मी ज्याला नमस्कार करीन त्याला नमस्कार करायचा. बराच वेळ झालं, हा नाथ डोळे मिटून बसलाय. काही वेळानंतर त्याच ठिकाणी एक फकीर आले. एका हातामध्ये बकरी बांधलेली ती दोरी हातामध्ये आणि एका हातामध्ये वाडग, त्या वाडग्यामध्ये भात आणि तो भात जो त्या बकरीच्या दुधामध्ये कालवलेला होता, त्या भाताचं वाडगं हातामध्ये. आणि हे फकीर चालत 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 ज्या ठिकाणी जनार्दन पंत आणि एकनाथ बसले होते त्या ठिकाणी आले.